Wardha जिल्ह्यातील हिंगणघाट तालुक्यात कृषी विभागाच्या भरारी पथकाकडून कृषी केंद्रावर धडक तपासणी मोहीम सुरू करण्यात आली आहे. शेतकरी बांधवांना येत्या हंगामात युरिया व इतर रासायनिक खतांची टंचाई भासू नये यासाठी ही मोहीम राबविण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत कृषी केंद्रातील गोडाऊनमध्ये साठवलेला युरिया व खत साठा, EPG मशीनची नोंद तसेच स्टॉक रजिस्टर, आवक जावक तपासणी केली जात आहे. वर्धा जिल्हा कृषी अधीक्षक अधिकारी डॉक्टर नलिनी भोयर यांच्या मार्गदर्शनाखाली कृषी जिल्हाधिकारी शिवा जाधव, जिल्हा कृषी गुणवत्ता निरीक्षक प्रमोद पेटकर आणि कृषी अधिकारी शुभ्रकांत भगत यांच्या नेतृत्वात ही तपासणी मोहीम जोरात. कृषी अधिकारी शुभ्रकांत भगत यांनी माहिती देताना सांगितले की कुठल्याही कृषी केंद्रावर युरियाच्या साठ्यात अनियमितता म्हणजे स्टॉक बुक आणि प्रत्यक्ष साठा यामध्ये फरक आढळून आल्यास संबंधित केंद्र संचालकावर शासकीय नियमानुसार कठोर कारवाई करण्यात येईल.
माननीय विभागीय सहसंचालक नागपूर विभाग नागपूर यांच्या मार्गदर्शनाखाली ई पॉस मशीन व प्रत्यक्ष साठा याची आम्हाला जिल्ह्यात जिल्हानिहाय तपासणी करण्याचे मोहीम राबवण्याच्या सूचना प्राप्त झाल्या आहेत. त्यानुसार आम्ही आदरणीय ADO साहेब वर्धा जिल्हा श्री शिवा पवार तसेच भगत साहेब तालुका कृषी अधिकारी AOPC तसेच मी स्वतः प्रमोद पेटकर DQC हे आम्ही मोहिमेत दुकानात जाऊन त्यांचे ई पॉस मशीन्सवरील साठा, प्रत्यक्ष दुकानावरील साठा आणि गोडाऊनवरील यावर तफावत, या तफावतीमध्ये जे काही आम्हाला आढळून आल्यास त्यांच्यावर आम्ही प्रशासकीय कारवाई करण्याचे ठरवले आहे. आतापर्यंत आम्हाला 4 ते 5 दुकान यात मिळालेले आहे. त्यांच्यावर माननीय SO madam यांच्यामार्फत आम्ही त्यांच्यावर प्रशासकीय कारवाई आणि त्यांचे लायसन रद्दचे प्रस्ताव पाठवला.